श्री स्वामी समर्थ. तूळ राशी 1 ते 7 डिसेंबर साप्ताहिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे स्वागत आहे. तूळ राशीला हा आठवडा कसा जाणार? या आठवड्यात तुमच्या जीवनात कोणत्या घटना घडतील? तुम्ही आपल्या निर्णयांमध्ये स्थिर राहाल का? या आठवड्यात कोणते नवीन प्रश्न उभे राहतील? कोणत्या गोष्टीत तडजोड करावी लागेल? तुमचे निर्णय भीती देतील की आत्मविश्वास? तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊ तूळ राशीचे साप्ताहिक राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात नशिबाची साथ मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढताना दिसेल. जुनी अपूर्ण कामे पूर्ण होतील, तसेच काही नवीन संधी मिळतील. या आठवड्यात काही कामांमध्ये अडथळे येण्याची शक्यता आहे, पण तुम्ही आपल्या संवाद कौशल्य, बुद्धिमत्ता आणि संयमाच्या जोरावर परिस्थिती बदलू शकाल. या आठवड्यात तुमचे व्यक्तिमत्व, आकर्षण आणि कलात्मक दृष्टिकोन यामुळे चांगले यश मिळवू शकाल. येणारा आठवडा तुमची परीक्षा घेणारा आहे, त्यामुळे तुमची ओळख नव्या पातळीवर सिद्ध होईल. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीच्या व्यक्तींना या आठवड्यात संवादातून व्यवहार मिळतील. तुम्ही वरिष्ठांशी गैरसमज टाळावेत. वरिष्ठांशी बोलताना विचारपूर्वक बोला. नोकरी बदलण्याची संधी मिळू शकते, पण निर्णय घाईत घेऊ नका. कामाच्या ठिकाणी काही नवीन बदल घडतील. कार्यक्षेत्रात जबाबदाऱ्यांमध्ये वाढ दिसून येऊ शकते. कामामध्ये धाडस करा, पण अति आत्मविश्वास नको. व्यावसायिकांना आठवडा लाभदायक असेल. काही महत्त्वाचे व्यवहार किंवा चर्चा होऊ शकतात. आपल्या बोलण्यात गोडवा, आकर्षण आणि संतुलित निर्णय क्षमता ठेवा. यामुळे व्यवसायात प्रगती साधता येईल. व्यवसायातील नवीन संपर्क भविष्यात फायदेशीर ठरतील. आर्थिक स्थिती. तूळ राशीच्या व्यक्तींची आर्थिक बाजू संमिश्र असेल. तुमची मेहनत जितके अधिक तितकाच खर्च होऊ शकतो, त्यामुळे आर्थिक नियोजन अतिशय महत्त्वाचे आहे. अनपेक्षित खर्च संभवतात. घर, वाहन किंवा आरोग्याशी संबंधित खर्च होऊ शकतात. त्यामुळे जितके कमवाल त्यातील काही रक्कम भविष्यासाठी वाचवा. जर गुंतवणूक, शेअर बाजार किंवा प्रॉपर्टीमध्ये व्यवहार करणार असाल तर तज्ज्ञांचे मार्गदर्शन घ्यावे. आरोग्य.
तूळ राशीच्या व्यक्तींनी या आठवड्यात आरोग्याबाबत थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला झोपेची कमतरता जाणवू शकते, तसेच मानसिक ताण व थकवा जाणवू शकतो. या आठवड्यात तुम्हाला घसा, रक्तदाब किंवा अपचनासंबंधित त्रास वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे डिटॉक्स ड्रिंक आणि वॉक तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. तुम्ही योगा व वजन नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कौटुंबिक जीवन. तूळ राशीच्या कुटुंबात आदर, सामंजस्य आणि स्नेह वाढेल. या आठवड्यात एखाद्या धार्मिक कार्यक्रमात किंवा उत्साहादरम्यान सहभाग घ्यावा लागेल. काहींच्या घरी पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. तुम्हाला मित्रांची चांगली साथ मिळेल. घरातील वडीलधाऱ्यांशी संवाद वाढवा. घरात तुमचा प्रभाव वाढेल. तुमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढू शकतात. त्यामुळे घरातील मोठ्या व्यक्तींचे मार्गदर्शन घ्यावे. कुटुंबासोबत एखादा प्रवास कराल. यामुळे कौटुंबिक वातावरण चांगले राहील. शिक्षण. तूळ राशीच्या विद्यार्थ्यांना हा आठवडा उत्तम फलदायी असेल. अभ्यासात सातत्य वाढेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना चांगला फोकस मिळेल. जे विद्यार्थी कायदा, डिझाईन, कला, संशोधन आणि मॅनेजमेंट क्षेत्रात शिकत आहेत त्यांना विशेष लाभ मिळेल. पण या आठवड्यात मित्रांच्या गप्पांपासून, मोबाईल आणि सोशल मीडियापासून थोडे लांब राहा. यामुळे अभ्यासात एकाग्रता राहील. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी अत्यंत अनुकूल असेल. प्रेम आणि वैवाहिक जीवन. तूळ राशीच्या प्रेम जीवनात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही आपल्या भावना जोडीदारासमोर स्पष्ट कराल. यामुळे प्रेमाच्या नात्यातील रोमांस वाढेल. पण प्रेमाच्या नात्यात जास्त अपेक्षा ठेवू नका. यामुळे नात्यावर ताण येऊ शकतो. तसेच तूळ राशीच्या अविवाहितांना आकर्षण निर्माण होऊ शकते. एखादी व्यक्ती तुमच्या विचारांमध्ये स्थिर होऊ शकते. कोणीतरी तुमच्या जीवनात येण्याची शक्यता आहे. तुमच्या बोलण्यात गोडवा असेल आणि संवादातून आकर्षण वाढेल. तसेच तूळ राशीच्या वैवाहिक जीवनात नात्यातील मधुरता वाढेल. पण तुम्ही वैवाहिक नात्यात मीपणा टाळावा. छोट्या गोष्टींवरून वाद घालू नयेत. जोडीदाराला एखादी भेटवस्तू द्या. यामुळे तुमचे वैवाहिक नाते मजबूत होईल. एकूण तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा निर्णय, संतुलन आणि पुढे जाण्याचा असेल. या आठवड्यात संयम ठेवा आणि संवादात स्पष्टता ठेवा. काही महत्त्वाचे निर्णय घ्याल. नवीन संधी मिळतील. नातेसंबंधात भावना महत्त्वाच्या ठरतील. त्यामुळे ऐकून घेण्याची क्षमता आणि संवाद याला महत्त्व द्या. आरोग्यात हलका आहार लाभदायी ठरेल.
आर्थिक बाबतीत पैसे मिळतील, पण खर्चही वाढतील. तुम्ही शांत राहाल तर परिस्थिती तुमच्या बाजूने बदलेल. तुम्ही घेतलेला प्रत्येक निर्णय पुढील वाटचालीला दिशा देईल. स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हा आठवडा तुमच्यासाठी प्रगतीचा असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.